या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचं सेशन आपलं चालू घडामोडीवर असणार आहे आणि मार्च दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस चे बेसिक मुद्दे आपण बघणार आहोत, बेसिक पॉइंट्स. याच्यावरची पुन्हा सराव प्रश्नपत्रिका किंवा वन लाईनर ते एक वेगळं सेशन आपलं होईल, त्याची पीडीएफही तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला चालू घडामोडीचं सगळं मटेरियल फ्रीमध्ये abhyas katta ऍप्लिकेशनवर मी देतो आहे. करंट अफेअर्स नावाचं फोल्डर त्या ठिकाणी आहे, ऍप डाउनलोड करून घ्यायचं आहे. मागच्या एका वर्षातल्या सगळ्या महिन्यांच्या बेसिकच्या पीडीएफ, त्याच्यावरचे पन्नास पन्नास प्रश्नांचे टेस्ट पेपर, काही वन लाईनर्स आणि त्याच्यावरचे व्हिडिओ लेक्चर सगळं तुम्हाला फ्रीमध्ये भेटते abhyas katta ऍपवर. काय काय मुद्दे या ठिकाणी याला आहेत, चर्चेला आहेत, ते आपण बघूया. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे केंद्रीय संसदीय समिती आहे, तिने शेतीवर अधिक खर्च करण्यासाठी आणि मंत्रालयाचं नाव बदलण्यासाठी त्या ठिकाणी शिफारस केली आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग जे आहे याचं नवीन नाव हे कृषी शेतकरी आणि शेतमजूर कल्याण विभाग होणार आहे. म्हणजे एक लहानसा मुद्दा या ठिकाणी ऍड होतोय तो म्हणजे शेतमजूर कल्याण विभाग. शेतमजुराला त्या ठिकाणी ऍड केलेला आहे, त्याकडे लक्ष देण्याचा या ठिकाणी मानस आपल्याला दिसतो आहे शेतमजुरांसंदर्भात. पुढचा मुद्दा, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना जी आहे हिच्या धर्तीवर ज्या ज्यांना दोन हेक्टर पर्यंत जमीन आहे, म्हणजे एक पाच एकर पर्यंत, अशा लहान शेतकऱ्यांसाठी मोफत आणि सक्तीची पीक विमा या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजे त्यांना कंपल्सरीच असणार, सरकार भरणार त्या विम्याचे पैसे. ओके, ज्यांना पाच एकरच्या खाली जमीन आहे किंवा दोन हेक्टरच्या खाली जमीन आहे, ती एक या ठिकाणी कृषीविषयक महत्वाची शिफारस आहे. पुढे जे व्याज आपण कर्ज म्हणतो शेतकऱ्यांचं, ते सुद्धा त्याचा व्याजदर हा कमी करणे, वेळेवर भरपाई देणे, शोषण करणाऱ्या कर्जदार कर्जदारांपासून शेतकऱ्यांचं संरक्षण करणे, असे सुद्धा मुद्दे या अहवालामध्ये आपल्याला दिसतात. म्हणजे हा एक कृषीविषयक अहवाल महत्वाचा आहे. स्वतंत्र कृषी कामगार मंडळ मंडळ स्थापन करण्यासंदर्भात या ठिकाणी मुद्दा आहे. मनरेगा जो आहे त्याच्यामध्ये काही सुधारणेसंदर्भातले मुद्दे आहे. सामाजिक सुरक्षा योजना असेल, प्रशिक्षण कौशल्य विकास केंद्र असेल, अशा अनेक शिफारसी या कृषी विषयक समितीने केलेल्या आपल्याला दिसत आहे. पुढचं चांद्रयान तीन चर्चेत आहे. ते काय करतंय, पृथ्वीवर चंद्राचा जे पृष्ठभाग आहे त्याच्यावर जो बर्फ आहे त्याचा शोध लावता आहे. चांद्रयान तीन चे निष्कर्ष या ठिकाणी इथपर्यंत पोहोचता आहेत. आपण बघतोय अमेरिका असेल, रशिया असेल, चीन असेल, भारत असेल, यासारखे देश या ठिकाणी या मोहिमा राबवत आहेत आणि त्याच्यातून वेगवेगळे शोध येथे लागत आहेत. म्हणजे बर्फाचा हा शोध आपल्यासाठी महत्वाचा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. जर्नलमध्ये या ठिकाणी हा मुद्दा प्रसिद्ध झालेला आहे. पुढे ब्ल्यू घोस्ट मिशन वन काय आहे बघा, लहान लहान मुद्दे तुम्हाला टीसीएसचे पेपर असू द्या, कोणती आगामी काळातली तलाठी भरती, वनरक्षक भरती, टी I टीचा पेपर, combine प्रीचा पेपर या ठिकाणी किंवा मनपाचे पेपर्स, इथे तुम्हाला हे मुद्दे वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जाते.
आकाशातील घोस्ट रायडर्स असं या मोहिमेचं नाव आहे. चंद्र मोहीम ही आहे आणि नासा हा हिचा ग्राहक आहे. ओके, लॉन्चिंग पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि उतरण्याची तारीख दोन मार्च दोन हजार पंचवीस होती. ब्ल्यू घोस्ट मिशन कोणाचं आहे? नासाचं आहे. एकदम बेसिकचं ते लक्षात ठेवा. इतर मग पुढे ते काय काय करतंय, चंद्र संदर्भातला आहे तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. फायरफ्लाय एरोप्लेस नावाची अमेरिकेची कंपनी आहे, त्याचा या ठिकाणी काय वाटा आहे तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, नासा आणि एक कंपनी दोघांचं त्या ठिकाणी कुठेतरी एकत्रित हे आहे. Ghost riders in the sky असं हिला टोपण नाव देण्यात आलेलं आहे, हे आपलं माहित असावं. पुढे प्राप्तिकर विधेयक जे आहे त्याच्यामध्ये जी डबल ए आर ज्याला आपण गार असं म्हणत असतो त्या तरतुदी संदर्भातला मुद्दा तुम्हाला माहित असला पाहिजे, इन्कम टॅक्स संदर्भातला. आणि हा गारचा लॉंग फॉर्म तुम्हाला याच्या आधी हा प्रश्न खरं म्हणजे आलेला एमपीएससी ला वगैरे. जनरल अँटी ॲडव्हान्स रूल्स आपण ज्याला म्हणतो आहे, जे काही आपलं इन्कम टॅक्स स्लॅब आहे त्यामध्ये बदला संदर्भातले हे रूल्स आहेत. आणि मग जे कर अधिकारी आहेत त्यांना वेळेच्या मर्यादेपलीकडे पुनर्मूल्यांकन सूचना जारी करण्यास समक्ष करणार सक्षम करणारं हे विधेयक आहे. ओके, यामुळे कर वर्षाचं पुनर्मूल्यांकन करण्याची परवानगी मिळू शकते. ओके, ते महत्वाचं म्हणजे जी पेंडन्सी आहे कुठेतरी ती एक त्या विशिष्ट वेळेमध्ये असेसमेंट झालं पाहिजे, टॅक्स कोणाचा निघत असेल काय असेल तिथं तिथे क्लिअर झालं पाहिजे असं या ठिकाणी म्हटले गेलेलं आहे. कर चुकवेगिरी रोखण्यासाठी या ठिकाणी या विधेयक हे आहे, मुख्यत्वे तरतुदी याचे आहेत, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ओके, पुढचा मुद्दा, अमेरिकेमध्ये इंग्रजीला अधिकृत भाषा म्हणून मान्यता देण्यात आली आहे. अमेरिकेसंदर्भातला मुद्दा आहे. एवढंच आपण फक्त हेडलाईन लक्षात ठेवू. ऐतिहासिक संदर्भ काय आहे, बराच मुद्दा आहे. अमेरिकेचा भाषिक इतिहास या ठिकाणी त्याला अधिकृत असं इंग्रजी भाषेला अजून स्थान नव्हतं, ते आता दिलेलं आहे. पुढचा मुद्दा ऑपरेशन ब्रह्मा काय, बघा हा मुद्दा आपल्यासाठी महत्वाचा आहे. ऑपरेशन ब्रह्मा, म्यानमारमध्ये जो भूकंप झाला ना तिथे भारताने जी मदत पाठवलेली आहे का त्यासाठी जे ऑपरेशन राबवलं ते ऑपरेशन ब्रह्मा आहे. म्यानमारला मदत करण्यासाठी तिथे भूकंप जो झाला आहे त्या ठिकाणी तातडीची मदत आणि त्याच्यात मग डिटेल्स सगळे मुद्दे ही पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे abhyas katta ॲपवर, तुम्ही तुमच्या वेळेनुसार हिला व्यवस्थितपणे वाचू शकतात. ओके, वसुधैव कुटुंबकम ही जी आपली कन्सेप्ट आहे त्याला अनुसंगून आपण या ठिकाणी ती बाब केलेली आहे. व्यायाम इनोचोस पंचवीस, व्यायाम म्हणजे काय, सराव म्हणतो आपण त्याला. आता हा काय आहे इनोचोस पंचवीस काय आहे? हा भारतीय हवाई दलाचा सराव, त्याच्यामध्ये हवाई दल हे सहभागी होत आहे. द्विवार्षीय बहुराष्ट्रीय हवाई सराव हा आहे आणि तो ग्रीसमधल्या हेलेनिक हवाई दलाने आयोजित केला आहे. म्हणजे ग्रीस हा देश त्या ठिकाणी त्याला आयोजित करतो आहे, त्यामध्ये भारत सहभागी होतो. एप्रिलमध्ये हा नियोजित आहे. हवाई दलामध्ये आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणं, आधुनिक हवाई युद्ध आव्हानांचं अनुकरण या संदर्भातला हा युद्ध सराव आहे. एवढं तुम्हाला माहित असावं. हवाई दलाचं एवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं सध्या तरीही तुमचं काम सोपं होणार आहे. त्याच्यामध्ये कोणते देश सहभागी आहे, काय आहे, त्या बाबी आहे. नीती N C A R status economic forum portal, बघा पोर्टलवर प्रश्न आपण बघतोय लेटेस्ट मधल्या एक्झामला, पार टीसीएसला, कंबाईनला, एमपीएससीला सगळीकडे.
अर्थमंत्री निर्मला सीता सीतारामन यांच्या हस्ते हे लॉन्च होत आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ला. बघा बरं, हे महत्वाचं आहे. नीती N C A E R, NITI Aayog आणि National Council of Applied Economic Research यांच्या सहभागातून या ठिकाणी हे सुरू होणार आहे. एक सामाजिक आर्थिक राजकोषीय पॅरामीटरचा जो डेटा आहे त्याचा या ठिकाणी संग्रह याच्यामध्ये असणार आहे. म्हणजे राज्यांची वित्त व्यवस्था, त्याची समज वाढली पाहिजे, त्याचं विश्लेषण वाढलं पाहिजे, म्हणून हे पोर्टल डिझाईन केलेलं आहे. राज्य अहवाल, भारतातील अठ्ठावीस राज्यांचं जे मॅक्रो आणि राजकोषीय भूदृश्य आहेत त्याचा सारांश या पोर्टलमध्ये भेटणार आहे. म्हणजे सगळ्या राज्यांची माहिती थोडीशी अर्थविषयक आपण म्हणूया ती या पोर्टलमध्ये असणार आहे. सगळ्या राज्यांची माहिती, त्याचे काही फायदे असणार आहे, मग त्याच्यातून जे लोकसंख्याशास्त्रीय सामाजिक आर्थिक ट्रेंड आहेत ते लक्षात येणं, राज्यांना मदत करणं, या सगळ्या बाबी त्यातून सोप्या होणार आहेत. सहकार टॅक्सी भारतामध्ये सुरू होणार आहे. बघा, सहकार टॅक्सी, सहकारी तत्वावर टॅक्सी. ओला आणि उबेर या ज्या काही आपण बघतोय काही कंपन्या आलेल्या आहेत, ई कॉमर्स कंपन्या, तसं कुठेतरी सरकार तसा विचार करत आहे की आपणही तशी सर्व्हिस सुरू करू शकतो का, टॅक्सी सर्व्हिस. जसं आपण बसेस सर्व्हिस आहे ना, रेल्वे सर्व्हिस आहे, तशी सरकार सहकारी तत्वावर टॅक्सी सर्व्हिस सुरू करण्यासंदर्भात या ठिकाणी विचार करत आहे. मग ते दुचाकी, ऑटो रिक्षा, चारचाकी टॅक्सी टॅक्सी हे सगळं याच्यामध्ये अपेक्षित आहे. पुढे दया याचिका त्वरित निकाली काढण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. मृत्यूदंडाच्या शिक्षेच्या दोषीच्या दया याचिकेवर जलद सुनावणी झाली पाहिजे, त्या ठिकाणी त्यावर लवकर विचार झाला पाहिजे, अशा स्वरूपाचा आदेश यांनी दिलेला आपण बघतोय. राष्ट्रपती किंवा राज्यपालांकडे जे अर्ज येत असतात त्यांना ते जास्त वेळ प्रलंबित ठेवता येणार नाहीत. त्यामध्ये समर्पित कक्षाची स्थापना करण्यासंदर्भातला एक मुद्दा आहे. राज्य सरकार जे आहे त्यांना त्यांच्या गृह किंवा तुरुंग विभागामध्ये अशी कक्ष स्थापन करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. आणि महाराष्ट्राने एक नऊ सदस्यीय समिती याचा आढावा घेण्यासाठी स्थापन केली आहे, हे आपल्याला माहीत असावं. भारत आणि जपान विकास प्रकल्पासाठी कर्ज काही कर्ज करार करतायत, त्यावर स्वाक्षरी त्यांची झाली आहे. आपल्याला माहिती आहे जपान आपलं सातत्याने मदत करत आलेला आहे वेगवेगळ्या प्रकल्पांसाठी. इथे दिले तामिळनाडू, दिल्ली, चेन्नई वगैरे आसाम वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रकल्पांना त्यांनी त्या ठिकाणी मदतीचं आश्वासन दिलं आहे. नरेंद्र मोदी मॉरिशस राष्ट्रीय दिन सोहळ्याचे प्रमुख अतिथी. बघा, हा मुद्दा महत्वाचा आहे. आपल्याला माहित असतं की आपल्या देशाचा जो राष्ट्रीय दिन आहे, सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट असेल, तिथे आम्ही वेगळ्या दुसऱ्या देशाच्या एका राष्ट्राध्यक्षांना बोलवतो. आता हे मॉरिशस जे आहे ना, यांचा जो राष्ट्रीय दिन असणार आहे ना, तिथे आपल्या देशाचे पंतप्रधान हे प्रमुख अतिथी म्हणून असणार आहे. हे आपल्यासाठी अभिमानास्पद बाब आहे, हे आपल्याला माहित असावं. ओके, सत्तावन्नवा स्वातंत्र्य दिन आहे, बत्तीसावा प्रजासत्ताक दिन आहे. त्या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान जाणार आहेत आणि त्यांना सर्वोच्च सन्मान जो आहे त्या देशाचा, Grand Commander of the Order of the Year and Key of the Indian Ocean हा मॉरिशसचा सर्वोच्च सन्मान त्या ठिकाणी त्यांना प्रदान केला गेलेला आहे असं आपण म्हणूया. त्या ठिकाणी ते पंतप्रधान उपस्थित होते. भारत मॉरिशसच्या संबंधावर चर्चा आहे, नवीन प्रकल्प आहे, भारतीय समुदायाचं त्या ठिकाणी मॉरिशसमधलं असलेलं योगदान आहे, त्याची सुद्धा चर्चा या ठिकाणी होते.
आता ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीस बद्दल आम्हाला काय माहिती असावं, किमान सर्वोच्च जो बेस्ट हे अवॉर्ड विनिंग चित्रपट आहे तो तर माहित असावा. लॉस एंजलिस मधलं जे डॉल्बी थिएटर आहे त्या ठिकाणी हा चित्रपट सोहळा पार पडलेला आहे मार्चमध्ये. अनोरा नावाचा चित्रपट चित्रपट आहे, पाच पुरस्कार जिंकतोय. बघा ऑस्करवर प्रश्न आलेले आहे, परीक्षा कोणती असू द्या. सत्त्याण्णवा पुरस्कार होता ऑस्कर, जगभरातल्या चित्रपटांसाठी हा पुरस्कार देतो. भारताला मात्र निराशा या ठिकाणी आलेली आहे. हिंदी एक लघुपट होता अनुजा, तोही भारताचा त्या ठिकाणी फेल गेलेला आहे, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. सर्वोत्कृष्ट चित्रपट अनोरा आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मिकी मॅडिसन आहे आणि अभिनेता विजेत्याचं नाव उपलब्ध नाही असं म्हटलं आहे. मिकी मॅडिसन हे तुम्हाला माहित असावी अभिनेत्री. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारं केरळ हे भारतातलं पहिलं राज्य. न्यूजपेपरला ही बातमी तुम्ही बघितली असेल. ज्येष्ठ नागरिकांसाठीचा आयोग म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचे जे हक्क आहे त्यांचं संरक्षण करण्यासाठी तरतुदी करणारा हा आयोग असणार आहे. केरळ हे राज्य लक्षात ठेवा. त्या ठिकाणी आपण बघतोय हे सगळीकडेच प्रॉब्लेम होत आहेत, वृद्धाश्रमांची वगैरे संख्या वाढते, त्यामुळे त्यांचे काही हक्क असेल, त्यांचं संरक्षण असेल, त्या संदर्भात हा आयोग शिफारशी करेल आणि त्या अनुषंगाने पुढे सरकार काम करेल. प्रसिद्ध हिंदी साहित्यिक विनोद कुमार शुक्ल यांना ज्ञानपीठ पुरस्कार भेटतो. बघा किती महत्वाचे मुद्दे या ठिकाणी आहेत. ज्ञानपीठ साहित्यातला सर्वोच्च असा हा पुरस्कार आहे. हिंदी साहित्यिक आहेत विनोद कुमार, कवी आहेत, त्या ठिकाणी ते योगदान देत आहेत. एकोणसाठावा हा पुरस्कार त्यांना भेटतोय. छत्तीसगड या ठिकाणी ते मुख्यत्वे आपल्याला दिसत आहेत. त्यांचा पहिला कविता संग्रह लगभग जिंदगी हा होता. आता ज्ञानपीठ काय आहे? ज्ञानपीठ ट्रस्ट कडून दिला जातो. बावीस भाषांपैकी कोणत्या एका भाषेला तो दिला जातो. अकरा लाख रुपये एवढं बक्षीस आहे. पासष्ट मध्ये जी शंकर कुरूप यांना पहिल्यांदा तो भेटला होता. ओके, हे माहित असलं पाहिजे. पुढे ज्येष्ठ अर्थतज्ञ आहे डॉक्टर विजय केळकर, पुण्यभूषण पुरस्कार भेटतो. विजय केळकर वित्त आयोगाचे अध्यक्ष सुद्धा राहिले, महाराष्ट्रातलं महत्वाचं नाव आहे. ओके, त्यांना दोन हजार पंचवीसचा पुण्यभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राशी निगडीत ही बाब आहे असं आपण म्हणूया. पुढे जातोय मी. पुण्यातील पुण्यभूषण नावाची संस्था आहे, ती हा पुरस्कार देते. पंतप्रधान धान्य कृषी योजना देशातील शंभर जिल्ह्यांचा समावेश. बघा, पंतप्रधान धनधान्य कृषी योजना P M D K Y नावाची ही योजना आहे, माहित असेल. काय कशासाठी? कृषी उत्पादकता वाढवणे, सिंचन सुविधा सुधारणे, कमी उत्पादकता, मध्यम पतमानता आणि पीक मानकता कमी असलेल्या शंभर जिल्ह्यामध्ये अल्प मुदतीचं आणि दीर्घकालीन कर्ज प्रवेश सुलभ करणे यासाठी ही योजना आहे. म्हणजे अल्प मुदतीचं कर्ज असेल, दीर्घ मुदतीचं कर्ज असेल, ते सहजपणे भेटलं पाहिजे म्हणून या ठिकाणी शंभर जिल्ह्यामध्ये ही योजना आधी सुरू होते आहे. ओके, पाच क्षेत्र या ठिकाणी यांनी फोकस केलेले आहेत. त्यामध्ये बघ शेती आहे, पीक विविधीकरण आहे, शाश्वत कृषी आहे, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढचा मुद्दा आहे, पश्चिम बंगालमध्ये देशातलं पहिलं फ्रोझोन झू स्थापन करण्यात आलं आहे. पश्चिम बंगालमधलं कोणतं ठिकाण हे माहित असावं. फ्रोझोन झू म्हटलेलं आहे.
Padmaja Naidu Himalayan zoological park असं त्याचं पूर्ण नाव आहे. Padmaja Naidu Himalayan zoological park Darjeeling या ठिकाणी हे फ्रोझन झू स्थापन झालेला आहे, तुम्हाला माहित असलं पाहिजे. बर्फाच्छादित पर्वतामध्ये या ठिकाणी हा जुरासिक पार्क जो आहे तो आकार घेतोय, हे तुम्हाला त्या ठिकाणी माहित असलं पाहिजे. गोठलेलं प्राणी संग्रहालय असं त्याला आपण मराठीत म्हणू शकतो. ओके, पुढचा मुद्दा आहे दलाई लामा दोन हजार पंचवीसचा शांतता आणि शाश्वतीसाठीचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार जिंकतायत. बघा पुरस्कार महत्वाचे, गोल्ड मर्क्युरी पुरस्कार कशासाठी? शांतता, अहिंसा, पर्यावरणीय व्यवस्थापनाला प्रोत्साहन यासाठीचा हा पुरस्कार आहे. लंडन स्थित जी गोल्ड मर्क्युरी इंटरनॅशनल नावाची संस्था आहे ती हा पुरस्कार देत असते. तिबेटी आध्यात्मिक नेते जे आहेत त्यांना या ठिकाणी हा पुरस्कार भेटतो आहे. या अवॉर्डबद्दल सुद्धा डिटेल माहिती आहे, तुम्ही ती वाचू शकता. आशियाई महिला कबड्डी अजिंक्यपद दोन हजार पंचवीस सहावं कोणी मिळवलंय? बघा, जागतिक महिला दिनी भारतीय महिला संघ जो आहे या याचा विजेता ठरतो आहे भारतीय महिला संघ. आशियाई स्पर्धा आहे. सोनाली शिंगटे ही मराठी त्या ठिकाणी कॅप्टन आहे, तिच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे कबड्डी स्पर्धा जिंकलेली आहे. पाचव्यांदा भारत इथे विजेता ठरतो आहे. ओके, माहित असलं पाहिजे कबड्डी स्पर्धेमध्ये. मग या ठिकाणी भारताने दोन हजार पाच मध्ये, सात मध्ये, आठ मध्ये, सतरा मध्ये आणि पंचवीस मध्ये अशा पद्धतीने ही स्पर्धा जिंकलेली आहे. पंचवीस मध्ये तेहरानला ही स्पर्धा झाली होती. उपविजेता हा इराण राहिलेला आहे, हे आपल्याला माहित असावं. आता उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे यांना संत तुकाराम पुरस्कार मिळालेला आहे. खरं म्हणजे हा संत तुकाराम पुरस्कार परीक्षेला येऊन सुद्धा गेलेला आहे. आता उपमुख्यमंत्र्यांना मिळतोय म्हटल्यावर तो आणखीच महत्वाचा आहे. ओके, देहू नगरीमध्ये नगरीमध्ये हा सोहळा संपन्न झाला आहे, ते आम्हाला माहित असावं. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस बघा कोणाला भेटतोय? जे नामवंत शिल्पकार आहेत राम सुतार यांना हा जाहीर करण्यात आलेला आहे. अनेक ख्यातनाम शिल्प त्यांनी उभारलेले आहेत, फार महात्मा गांधी यांचे शिल्प असेल किंवा इतर अनेक, त्यांना पद्मभूषण, पद्मश्री हे पुरस्कार सुद्धा याआधी भेटलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं स्टॅच्यू ऑफ युनिटी जो आहे, वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळा आहे तो पुतळा उभारण्यात यांचं फार मोलाचं योगदान आहे, हे आपल्याला माहित असावं. राम सुतार महाराष्ट्रीयन व्यक्ती आहे, महाराष्ट्राचा सन्मान आहे. तमिळनाडू सरकार आहे पाच रुपयाचं चिन्ह चाटवून टाकतं. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. राष्ट्रीय चिन्हाऐवजी तमिळ अक्षराचा वापर असलेल्या चिन्हाला स्थान यांनी दिलेलं आहे तमिळनाडूच्या अर्थसंकल्पामध्ये. ओके, एक नवीन चिन्ह यांनी तमिळनाडूने रुपयाचं नवीन चिन्ह जारी केलं होतं. यामध्ये हा जो र आहे तो रुबाई असा रू हे तमिळ अक्षर वापरण्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी ठेवला होता आणि त्या अनुषंगाने यांनी हे केलेलं आहे. थोडंसं हे साऊथ इंडियन आपण बघतो त्यांचा स्वाभिमान वगैरे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर दोघं जण चर्चेत आहे. चर्चेतील व्यक्ती आम्हाला माहित असले पाहिजे.
नासाची जी अंतराळ मोहीम होती आपण बघितलं, सुनीता विल्यम्स बरेच दिवस अंतराळात होत्या, त्या वापस येणार की येणार, बऱ्याच गोष्टी होत्या, पण ते सुरक्षितपणे खाली उतरले आहेत. सुनीता विल्यम्स आणि बूच विल्मोर हे ते दोघं आहेत, आम्हाला हे माहीत असलं पाहिजे. ओके, त्यांनी बरेच रेकॉर्ड्स त्या ठिकाणी तयार केले. सर्वाधिक वेळ अंतराळामध्ये स्पेसवॉक करणारी महिला म्हणून पन्नास तास त्यांनी विक्रम केलेला आहे, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढे क्रिस्टी कोव्हेंट्री आयओसीच्या अध्यक्ष बनणाऱ्या पहिला पहिल्या महिला. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक कमिटी तिच्या अध्यक्षपदी पहिल्यांदा महिला, झिम्बाब्वेच्या क्रीडा मंत्री आहेत त्या क्रिस्टी कोव्हेंट्री कोव्हेंट्री त्या त्या ठिकाणी अं, त्या पदावर जात आहेत. ऑलिम्पिक समितीचं प्रमुख पद म्हणजे लहान पद नाहीये आणि झिम्बाब्वे सारख्या एका लहानशा देशातून त्या त्या ठिकाणी निवडल्या जात आहेत, अभिमानास्पद आहे. प्रकल्प हॅक काय आहे? हॅक बघा, संरक्षण पेन्शनधारक, माजी सैनिक, त्यांच्या कुटुंबियांना आधार आणि सेवा देण्यासाठी H D F C bank जे आहे हवाई अनुभवी कल्याण केंद्राची सुरुवात करत आहे. एच डी एफ सी बँकेचा हा प्रकल्प आहे, कुणासाठी आहे? पेन्शनधारक, माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी हा हॅक नावाचा प्रकल्प आहे. H D F C bank आपल्याला माहिती आहे भारतातली एक अत्यंत महत्वाची नामांकित अशी बँक आहे आणि ती त्या ठिकाणी तो प्रकल्प सुरू करते आहे. पुढे जातोय, आसामला इलेक्ट्रॉनिक सिटीचं नाव रतन टाटांचं नाव देण्यात आलं आहे. बघा, आसाममधली जी इलेक्ट्रॉनिक सिटी आहे तिला रतन टाटा इलेक्ट्रॉनिक सिटी असं नाव देण्यात आलेलं आहे, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. रतन टाटा यांचं योगदान जे आहे ते आपल्याला माहित आहे, फार महत्वाचं त्यांचं योगदान होतं. नॅशनल स्ट्रॅटेजिक बिटकॉइन रिझर्व्ह काय भानगडी बघा बरं का, ट्रम्प यांनी संयुक्त अमेरिकेत संयुक्त राज्य अमेरिकेत एक धोरणात्मक बिटकॉइन रिझर्व्ह स्थापित करण्यासाठी कार्यकारी आदेश जारी केला आहे. त्याला आणि त्या अनुषंगाने नॅशनल स्ट्रॅटेजिक बिटकॉइन रिझर्व्ह याची घोषणा केली आहे. अमेरिकेशी संबंधित, ट्रम्प यांच्याशी संबंधित हा मुद्दा आहे. पुढे नवीन आरबीआय गव्हर्नरच्या स्वाक्षरीसह शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटांचं प्रकाशन झालेलं आहे. शंभर आणि दोनशे रुपयाच्या नवीन नोटा या ठिकाणी आरबीआयने जारी केलेल्या आहेत. नवीन मालिका, महात्मा गांधी नवीन मालिका असं म्हटलं गेलं, त्यावर त्यांचा फोटो आपण बघतोय. गव्हर्नर सल संजय मल्होत्रा यांची स्वाक्षरी त्या ठिकाणी त्यावर असणार आहे. ओके, पुढचा मुद्दा आहे माधव राष्ट्रीय उद्यान भारताचं अठ्ठावन्नावा व्याघ्र प्रकल्प. बघा, व्याघ्र प्रकल्पावर प्रश्न येतात, लेटेस्ट मधले व्याघ्र प्रकल्प आता सध्या किती तर अठ्ठावन्न, किमान हे तर तुम्हाला माहित असलं पाहिजे. आता हे माधव कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. ओके, हे महत्वाचं आहे. एक सतराशे एकावन्न चौरस किलोमीटर एवढं हे पसरलेलं आहे, हेही आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मध्य प्रदेश व्याघ्र राज्य म्हणून या ठिकाणी स्थापित होण्याच्या मार्गावर कुठेतरी आपल्याला दिसतंय. आयसीसी कडून चॅम्पियन ट्रॉफीसाठी टीम ऑफ टुर्नामेंट जाहीर झालेली आहे. आता आयसीसी दरवर्षी जाहीर करत असतं काही टॉपच्या प्लेयर्सला घेऊन, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. रोहित शर्मा याच्या नेतृत्वात भारतीय संघाने ही कामगिरी केली आहे आणि I C C champion trophy जिंकण्याचा करारनामा भारतीय क्रिकेट संघाने केलेला आहे. रोहित शर्मा त्या ठिकाणी कॅप्टन, ते आम्हाला माहीत असावं. आपण पुढे जातोय आणि मग ते सर्वोत्तम बारा खेळाडूंची यादी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. त्यामध्ये भारताचे मुख्यत्वे सहा खेळाडू टीम इंडियाचे आपल्याला दिसत आहेत. ओके, पुढे जातोय आपण. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस जी आहे आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्तरावरची, जी पाकिस्तानने तिचं यजमानपद भूषवलं होतं, हा मुद्दा महत्वाचा आहे. ओके, आठ संघ त्याच्यामध्ये होते, महत्वाची ही हे होती. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर I C सीची ही चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस ची भारताने जिंकलेली आहे. उपविजेता न्यूझीलंड आहे. ओके, उपविजेता न्यूझीलंड आहे हे आम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग असं हे सगळं आहे. मग त्या ठिकाणी सामनावीर, man of the match Rohit Sharma होता वगैरे, ते बऱ्याच बाबी. सेबीचे अध्यक्ष, सध्याचे अध्यक्ष आपण बघतोय, आधीचे त्या माधव बुचपुरी म्हणून होत्या, त्या थोड्याशा वादग्रस्त ठरल्या होत्या. नवीन अध्यक्ष तुहिन कांता पांडे सेबीच्या नवीन अध्यक्षपदी कारभार स्वीकारतायत एक मार्च दोन हजार पंचवीस ला आणि माधवी पुरी बुच यांची जागा घेतात. सेबी म्हणजे काय आहे आपल्याला माहिती आहे, कोणता कायदा आहे, कधीच्या कायद्यानुसार Securities and Exchange Board of India असं आपण तिला म्हणतोय. शेअर मार्केट आणि कम्युनिटी मार्केट जे आहे त्याचं कंट्रोल करणारी ही अत्यंत महत्वाची संस्था आहे. सिक्युरिटीज मार्केटमध्ये गुंतवणूकदारांचे संरक्षण करणं आणि मार्केटला नियामक ठेवणं हे या सेबीचं मुख्य काम आहे, आपल्याला माहित असलं पाहिजे. आपण पुढे जातोय. सचिनचा India masters I M L दोन हजार पंचवीस चा विजेता म्हटला आहे. हा बघा, अं, सचिन तेंडुलकर आपल्याला माहिती आहे, त्याचा जो संघ आहे India masters I M L दोन हजार पंचवीसचा विजेता ठरतो आहे. रायपूरमध्ये या आंतरराष्ट्रीय मास्टर्स लीग खेळवल्या गेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये हा पराक्रम ते करता आहे. थोडंसं क्रिकेट संदर्भात आहे. पहिल्यांदाची स्पर्धा म्हणजे इथे जे वेगवेगळ्या देशांचे जे दिग्गज असतात, रिटायर झालेले खेळाडू असतात, लिजंड्स असं आपण म्हणतो, ते या ठिकाणी आता आपण बघतो युवराज सिंगने इथे सात सिक्स वगैरे मारले. हे थोडंसं याच्यावर जास्त प्रश्न इथे तरी नाही येणार, आपण पुढे जाऊया. डिजिटल उपक्रमासाठी आरबीआयला डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीस या ठिकाणी देण्यात येतोय. बघा, लंडन युके येथील सेंट्रल बँकिंगने आपल्या आरबीआयला हा अवॉर्ड दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय संस्था हा अवॉर्ड देते हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. मुंबई मुंबई इंडियन्स आहे. डब्ल्यू पी एलचं विजेतेपद म्हणजे जे काही महिलांचे I P L आहेत थोडक्यात, त्या मुंबई मुंबई इंडियन्स त्या ठिकाणी त्याच्या विजेतेपदाला गवसणी घालतंय. ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार हा महत्वाचा, हा पुरस्कार आपल्यासाठी महत्वाचा आहे, परीक्षा विमुख आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरचा विश्वविजेता भारतीय हॉकी संघ यावर्षी जीवन गौरव पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित होतो आहे. हॉकी इंडिया त्या ठिकाणी त्यांना हा पुरस्कार देतोय. बघा, जो काही पंच्याहत्तरला आम्ही वर्ल्ड कप जिंकला होता त्या संघाला हा पुरस्कार दिलेला आहे, सांघिक स्वरूपाचा हा पुरस्कार दिला आहे. भारताचा टेबल टेनिस स्टार शरद कमल हा निवृत्त होते, बस एवढंच लक्षात ठेवा. शरद कमल टेबल टेनिसशी संबंधित महत्वाचा खेळाडू आहे. पानिपत येथे मराठा शौर्य स्मारक उभारले जाणार आहे. हा मुद्दा आपण याआधी सुद्धा प्रश्नांच्या माध्यमातून वगैरे चर्चिलेला आहे. पानिपतचं जे काला अंब परिसर आहे, तुम्ही हे लक्षात ठेवू शकता, पानिपत आहे, काला अंब परिसर आहे, त्या ठिकाणी मराठा शौर्य स्मारक उभारल्या जाणार आहे अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. शौर्य दिवस जो साजरा झाला होता त्या अनुषंगाने ही घोषणा झालेली आहे. स्पॅडेक्सचं अनडॉकिंग यशस्वी झालेलं आहे. बघा कधी, सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्पॅडेक्स उपग्रह यशस्वीरित्या डॉक करण्यात आलेला आहे. इस्रोने या ठिकाणी या उपग्रहाचं अनडॉकिंग करण्याचं महत्वाचं ऑपरेशन पूर्ण केलंय. म्हणजे स्पॅडेक्स म्हटलं की इस्रोने हे सोडलेलं आहे एवढं तुम्हाला माहित असावं. स्पॅडेक्स असं म्हणतो, इस्रोचा तो उपग्रह आहे. उपग्रह डॉकिंग आणि अनडॉकिंग साठी हे तंत्रज्ञान वापरले जाणार आहे. ओके, म्हणजे काय असतंय डॉकिंग अनडॉकिंग म्हणजे दोन उपग्रह एकमेकांना जोडणे किंवा एकमेकांपासून विलग करणे, त्यासाठी हे डॉकिंग अनडॉकिंग शब्द वापरले जातात, ते आपल्यासाठी इथे महत्वाचे आहे. तर अशा पद्धतीने मार्च दोन हजार पंचवीसच्या या सगळ्या घडामोडी आहे. ही पीडीएफ तुम्हाला abhyas katta ॲपवर फ्रीमध्ये मी देणार आहे आणि प्रत्येक महिन्याचे इथून पुढचे चालू घडामोडीचे सगळ्या पीडीएफ्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे. याच्यावरचे प्रश्न उत्तर जे आहेत त्याचे सुद्धा एक पन्नास प्रश्नांचा एक लाईव्ह सेशन आपण घेऊया टेन पी एमच्या एखाद्या सेशनमध्ये, जेणेकरून तुमचं करंट जे आहे ते ओके होणार आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.